सर्वात मोठी समस्या युवा पिढी समोर आहे आणि युवा पिढीला कंत्राटीकरणानं नोकर भरती करायची आहे. हा जो निर्णय शासनानं लागू केला त्या विरोधात पहिला आवाज उठवणारं नेतृत्व या आदरणीय सुजातदादा आंबेडकर. तुम्हाला माहित आहे, मिलिटरीत सुद्धा चार चार वर्षासाठी नोकऱ्या देण्यात आल्या. त्या युवकांनी एक वर्ष मेहनत करून, अनेक वर्ष आधी मेहनत करून त्याला फक्त चार वर्षासाठी नोकरी देणं हे काही फार चांगली गोष्ट नाही. आज कापसाचे भाव पहा, सोयाबीनचे भाव पहा, मागच्या वर्षी काय होते, या वर्षी काय आहे. म्हणून शेतकरी सुद्धा या सरकारनं देशोधडीला लावलेला आहे. सोबत शेतमजुराचं एक किलो धान्य सुद्धा कमी करून टाकलं राशन कार्डावरच. तुमचं घासलेट कधी बंद केलं तुम्हाला समजलंच नाही. घासलेट बंद केलं लगेच म्हणत तुम्हाला आम्ही पोस्ट याच्यात पैसे टाकू तुमच्या याच्यात, काही एक दोन तीन महिने टाकले तेही बंद करून टाकले. हे लुटारूचं सरकार, या लुटारूच्या सरकारच्या विरोधात, या मोदीच्या विरोधात जर बोलणारं एकमेव नेतृत्व असेल आणि जे ईडीलाही डगमगत नाही आणि कोणत्याच चौकशीला न डगमगणारं नेतृत्व, ते म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर.